नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ज्येष्ठ आदिवासी सेवक डॉक्टर वाळीबा वि पोपरे यांच्या कार्याचा गौरव. महाराष्ट्र राज्य दौऱ्यावर असलेल्या बिहार राज्यस्थित कॅप्टन माननीय ज्ञानेंद्र सिंह सर यांचा ज्येष्ठ आदिवासी सेवक डॉक्टर वाळीबा वि पोपरे यांच्या विजय इंडिया या संस्थेच्या माध्यमातून विशेष सत्काराचं आयोजन करण्यात आलंय. समुद्री क्षेत्र माध्यमातून विविध राष्ट्रातील संस्थांद्वारे समुद्री विशेषज्ञ म्हणून कार्यरत कॅप्टन माननीय श्री ज्ञानेंद्र सिंह सर यांचे कार्य महाराष्ट्रातील युवांना परिचित व्हावे यासाठी सदर उपक्रम राबवला होता. सत्काराला उत्तर देताना माननीय सिंह यांनी डॉक्टर पोपरे यांच्या अफाट कार्याचा गौरव केला. तसेच त्यांचे प्रसिद्ध कार्य लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन याप्रसंगी बोलताना त्यांनी केलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर सोहळ्यास उपस्थित होते. डॉक्टर वाळीबा वि पोपरे यांना मिळालेल्या उल्लेखनीय कार्याच्या गौरवाबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. त्यांचे कार्य उल्लेखनीय असून निश्चितच गौरवास्पद आहे.